जय मल्हार मित्रांनो, मुखेड शहरामध्ये गेल्या सहा दिवसापासून, आजचा सातवा दिवस आहे, आपल्या समाज बांधव गेल्या अनेक दिवसापासून जो प्रश्न प्रलंबित आहे तुमच्या आमच्या समाजाचा धनगर आरक्षण अंमलबजावणीचा, तर या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले आपले अ, नेते, या भागातले समाज बांधव अशोकराव दादा आपल्यासोबत आहेत. त्यांचा सातवा दिवस आहे, आज या ठिकाणी उपोषण चालू आहे. माझं या माध्यमातून मुखेड तालुक्यातील, नांदेड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सबंध बहिणींना, भावांना आव्हान आहे की उद्या रक्षाबंधन असताना देखील आपल्या घराचा, घरच्यांचा विचार न करता घरावर तुळशीपत्र ठेवून हा आपला भाऊ, सगळ्या बहिणींचा भाऊ, तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या दोन कोटी समाजाचा प्रश्न सुटावा म्हणून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही सगळेजण या ठिकाणी आज या ठिकाणी आव्हान करतो की तुम्ही उद्या रक्षाबंधन तुमच्या घरी साजरे न करता जो आपला समाजाचा भाऊ या ठिकाणी उपाशी आपल्या समाजासाठी बसलेला आहे, तर या भावाला राखी बांधून या वर्षीचा रक्षाबंधन साजरा करावा असं आमच्या सर्वांकडून तुम्हा सगळ्यांना आव्हान करतो. मित्रांनो, तुमच्या माझ्या या सगळ्या समाजासाठी हा आपला भाऊ उपाशी राहिलेला आहे. या भावाचं बळ वाढवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं. विशेषतः समाजातल्या बहिणींना आमच्या सगळ्यांचं हात जोडून आव्हान आहे, तुम्ही या भावाला उद्या राखी बांधण्यासाठी यायचंय आणि धनगर आरक्षण अंमलबजावणीची ताकद वाढवायची आहे. धन्यवाद.
येळकोट येळकोट.